घोटाळा आणि घोटाळे, मेडिकल घोटाळा, CET घोटाळा, चारा घोटाळा, महाराष्ट्र सदन घोटाळा, सिंचन घोटाळा, नीट घोटाळा, CET घोटाळा, UPSC घोटाळा, MPSC घोटाळा, परीक्षा घोटाळा, शिक्षण घोटाळा आणि सर्व घोटाळा, सिंचन घोटाळा, चिक्की घोटाळा, काय असतील त्या घोटाळ्याचं मूळ घोटाळा म्हणजे राजकारणात येण्याचा निवडणूक घोटाळा. जशी राजा तशी प्रजा, तसंच जसं आमदार तसे कार्यकर्ते, जसे कार्यकर्ते तसं आमदार. हा जे चालू आहे हे सर्व काही आम समाजाच्या विरोधातल्या प्रक्रिया आहेत, घोटाळे आहेत. म्हणून सैनिक समाज पार्टीने ह्या आम समाजाला ज्ञात करण्यासाठी, जागृत करण्यासाठी हा बौद्धिक आंदोलन सुरू जे केलेलं आहे की काही एका घोटाळ्याच्या, एका माणसाच्या, एका आरोपीच्या, एका नेत्याच्या, एका आमदाराच्या मागे लागून उपयोग नाही. मूळ घोटाळाच निवडणूक घोटाळा आहे. मूळ घोटाळ्यातूनच, निवडणुकीतूनच अयोग्य लोक सत्तेवर जातात. सत्तेवर जातात, मनोवृत्ती घोटाळ्याची असते. निवडणुकीमध्ये करोडो रुपये खर्च करतात, त्याचं आधी तरी कमवलेले असतात, नंतर तरी कमवतात, ब्लॅक मनी कमवतात, बेहिशेबी मालमत्ता, अनेक जणाला अनेक बायका, व्याभिचारी प्रवृत्ती, अनेक जणांचे अनैतिक धंदे, दारू धंदे असतील किंवा घोटाळे, वाळू धंदे, दूध घोटाळे, ह्या सर्व घोटाळ्याकडे तुम्ही सर्व समाजाने लक्ष देण्याची गरज आहे. या सर्व घोटाळ्याला संपवण्यासाठी सैनिक समाज पार्टीने मूळ टार्गेट निवडणूक घोटाळ्यावर केलेला आहे. निवडणुकीत महत्त्वाचा घोटाळा सुरू होतो आणि निवडणुकीच्या घोटाळ्यातून घोटाळे करणारे घोटाळे बहादर सत्तेवर जातात. त्यामुळे हे घोटाळा शब्दाचा जो अर्थ आहे तो सुशिक्षित समाजाने समजून घेतला आहे. 5 वर्षापासून ही सैनिक समाज पार्टीची विचारधारा आपल्या समोर या घोटाळ्याचा प्रकार मांडत आहे, घोटाळ्याचा मूळ मांडत आहे. मूळ म्हणजेच निवडणूक घोटाळा. या घोटाळ्याकडे कोणतीही यंत्रणा काम करत नाही. निवडणूक निर्णय अधिकारी, निवडणूक आयोग करत नाही, पोलीस करत नाही, इन्कम टॅक्स करत नाही, ईडी करत नाही. पण मूळ घोटाळा हा आहे. त्यामुळे ये इसको जड़ से उखाड़ना जरूरी आहे. आणि हा घोटाळा जड़ से उखाड़ने की विचारधारा फक्त सैनिक समाज पार्टीकडे आहे. म्हणून आम समाजातील नागरिकांनी सैनिक समाज पार्टीच्या या इन्स्टिट्यूटमध्ये सामील होणं गरजेचं आहे. आणि याच्यातूनच आपण सर्व घोटाळ्याचं मूळ निवडणूक घोटाळा संपवला तरच या देशातील आम समाजातील नागरिक स्वातंत्र्याची खरी फळं चाखू शकतो. म्हणून समाजातील नागरिकांनो, सैनिक समाज पार्टीचा अभ्यास करा, सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचा अभ्यास करा, सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीचा अभ्यास करा. सैनिक समाज पार्टी ही समाजसेवी पार्टी आहे आणि म्हणून ती राजकारणात जाऊन घोटाळे मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी कार्यरत आहे आणि तुमची सर्वांची साथ आवश्यक आहे. म्हणून आजच सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला जोडावे ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.